अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दत्त जयंती. तर बघा, 7 दिवसामध्ये दत्त जयंतीपर्यंत बऱ्याच ताईंनी 7 दिवसाची सेवा खूप चांगल्या उत्तम प्रकारे केली. कोणी गुरुचरित्र पारायण केलं, कोणी स्वामी समर्थ महाराजांचा दत्तगुरूंचं अखंड नामस्मरण केलं, तसंच कोणी अभिषेकची सेवा केली, तसंच कोणी अन्नदानाची सेवा केली. म्हणजे प्रत्येकाने ही वेगवेगळी सेवा दत्त जयंती म्हणजे आजच्या दिवसापर्यंत खूप मोठी सेवा केली. तर आज पण बघा, बराच स्वामी सेवेकरी, दत्तगुरूंचे शिष्य वर्ग मठामध्ये, केंद्रामध्ये आजच्या दिवशी स्वामींना, दत्तगुरूंना पिवळी मिठाई घेऊन गेले, हार फुलं, कोणी गाणगापूरला गेले, कोणी नारायणपूरला गेले, कोणी नरसोबाच्या वाडीला गेले, कोणी अक्कलकोटला गेले. म्हणजे गुरु एकच आहेत, आपलं प्रत्येकाचं श्रद्धास्थान हे वेगवेगळं असतं. तर कोणी तुळजापूरला गेले, म्हणजे असं असंख्य सेवेकरी वर्ग आज देवाच्या चरणाशी आहे किंवा त्यांच्या दर्शनासाठी गेलेला आहे. तसंच बघा, दत्तगुरूंची सेवाच्या दिवशी काय करावी, तर दत्तगुरूंचं अखंड नामस्मरण तुम्ही करा, रात्री 12 नंतर करा, 12पर्यंत करा. तसंच बघा, आपलं लाईव्ह नामस्मरण असतं swamimay life shital या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तुम्हाला आमचं रोजचं अखंड नामस्मरण लाईव्ह ऐकायला मिळेल. वाचता येत नाही, लिहिता येत नाही, डोळ्यांनी बघता येत नाही तर तुम्ही ऐकू शकता. ज्यांना वाचता येत नाही ते सुद्धा ऐकू शकता आणि ज्यांना वाचता लिहिता येते ते सुद्धा आमच्यासोबत सेवा करू शकतात. अशी आम्ही ही लाईव्ह सेवा चालू केलेली आहे सगळ्या भक्तांसाठी. आणि ज्यांना ही सेवा करायला आवडते आपल्या घरातून, त्यासाठी आम्ही लाईव्ह जॉईन करून देतो की तुमच्या घरातून स्वामी महाराजांचं अखंड नामस्मरण व्हावं म्हणून. तर बघा, संक्षिप्त गुरुचरित्र पारायणसुद्धा आपलं काल केलेलं आहे. त्याच्यानंतर खूप काही सेवा आपल्या चॅनलवरती असतात, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीच्या सेवा असतात, खूप काही मोठ्या सेवा देत नाही, एकदम छोट्या आणि जसं तुम्हाला जमेल ती सेवा असते. म्हणजे अचानक मी तुम्हाला असं नाही सांगत की तुम्ही एखादं मोठं पारायण करा, कारण तुम्ही नवीन सेवेकरी असाल, तुम्ही नवीन सेवेमध्ये आलेला आहात, तर तुम्ही पहिल्यांदा नामस्मरणापासून सुरुवात करा, त्याच्यानंतर बाकीच्या तुम्ही इतर सेवासुद्धा करू शकता. तसंच बघा, आज दत्त जयंती आहे आणि आजच्या दिवशी दत्त महाराजांना आवडणारी पिवळी कोणतीही मिठाई कोणत्याही मंदिरात, कोणत्याही मठात किंवा आपल्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही स्वामींना, दत्तगुरूंना नैवेद्य दाखवा, पुरणपोळी, म्हणजे जसं तुम्हाला शक्य असेल खीर, शिरा वगैरे असं. तर बघा, आजच्या दिवशी खूप छान अशी मी पूजा केलेली आहे, चॅनलवरती अपलोड केलेलाच आहे मी व्हिडिओ, तो नक्की बघा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब चॅनलला करा आणि छान छान कमेंटसुद्धा तुमच्या करा. तसंच बघा, बऱ्याच ताईंनी मागच्या व्हिडिओमध्ये ह्या साडीबद्दल विचारलं होतं. तर ही साडी आहे ती मला साऊथवरून आलेली आहे, कारण एका फेसबुकच्या माध्यमातून एका साऊथच्या ताईंशी ओळख झाली होती आणि त्यांचं साड्यांचं शॉप आहे साऊथमध्ये. तर त्यांना आपली देवपूजा वगैरे खूप आवडते, तर त्यांच्याकडून ही साडी त्यांनी दिलेली आहे. तर बघा त्याच्यावरती ब्लाऊज वगैरे आज शिवलं आहे. आज दत्त जयंतीनिमित्त पिवळी साडी घातलेली आहे, कारण गुरुवारची पिवळी किंवा केशरी कलरचं वस्त्र परिधान करा, कारण हा पिवळा जो कलर आहे ह्याच्यामध्ये खूप सकारात्मकता आहे. किंवा तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी चाललेला असाल तर पिवळा कलर हा तुमचं काम यशस्वी होण्याचं काम करतो, कारण पिवळ्या कलरमध्ये जेवढी सकारात्मकता असते, जेवढी पॉझिटिव्हिटी असते तेवढी कशामध्येच नसते. त्यामुळे कधी तुम्ही चांगल्या कामासाठी, चांगल्या कार्यासाठी जर घरातून बाहेर पडत असाल तर एखादा तुम्ही टीका तर लावा गंधाचा पिवळा, किंवा तुम्ही पिवळी साडी घाला, किंवा असं पिवळं काहीतरी घाला जेणे की तुम्हाला पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वाटेल. तर स्वामी महाराज आणि दत्तगुरूंचा आवडता हा कलर आहे. तर बघा ही साडी खूप छान अशी त्यांनी दिली. आणि बऱ्याच ताईंनी विचारलं की ताई ते ऑनलाईन करतात का, तर त्यांचं ऑनलाईन वगैरे काही नाही आहे. कारण कसं होतं की कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांची जी भाषा आहे ती आपल्याला समजत नाही. त्यामुळं ते म्हटले की आम्ही ऑनलाईन कोणती सुविधा त्यांच्याकडे नाही आहे, दुकानामध्ये गेलं तर त्यांच्याकडे भरपूर साड्या अशा बघायला मिळतात. म्हणजे बघा स्वामी सेवेतून आपण साऊथपर्यंत पोहोचलो किंवा त्यांनासुद्धा आपली देवपूजा आवडते आणि ते सुद्धा खूप छान आणि उत्तम प्रकारे देवपूजा करतात. म्हणजे अशी त्यांची आणि आपली ओळख झाली आणि खूप छान वाटलं की स्वामी सेवेतून त्यांना पण असं चांगलं वाटतं, ते म्हणतात की ते आपली पूजा बघून त्यांना समाधान मिळतंय. आणि खरंच आपली ओळख जेव्हा आपल्या गुरुच्या माध्यमातून होते ना तर ती आयुष्यभर टिकते, ना की कोणाचा रेफरन्स किंवा कोणाच्या थ्रू आपण कोणाशी भेटतो ती गोष्ट वेगळी, पण गुरुच्या सेवेत जेव्हा आपल्या एखाद्याशी ओळख होते ना ती आयुष्यभरासाठी ओळख किंवा आयुष्यभरासाठी ते नातं टिकून राहतं. तर असं हे नाती म्हणजे स्वामी सेवेतून खूप लाख मोलाची नाती भेटली. कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला की एवढं मोठं त्या पाटीलताई दादांनी एवढी मोठी भाजी, तूप वगैरे एवढ्या लांबून सांगलीवरून पाठवून दिलं. तसंच बघा तुमच्याकडून खूप प्रेम भेटलं मला आणि स्वामी सेवेत असल्यामुळं तुमच्या सर्वांचा माझ्यावरती विश्वास आणि माझा तुमच्यावरती विश्वास खूप आहे. कारण विश्वास ही अशी गोष्ट आहे की ती कमवावी लागते, ती आपल्या कार्यातून आपल्या विचारातून दिसते, ती सांगायची गरज पडत नाही. कारण व्यक्ती कसा आहे फक्त बघण्यावरती नाही जज करू शकत, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, पण जेव्हा प्रत्यक्षात एकमेकाशी आपली भेट होते किंवा प्रत्यक्षात आपण एकमेकाला समोरासमोर बोलतो तेव्हा समोरचा व्यक्ती समजतो. फक्त असं एखाद्याला बघून आपण जज नाही करू शकत की हा चांगला आहे किंवा हा वाईट आहे. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला पूर्णपणे जाणून घेतो, त्याला भेटतो, त्याच्याशी आपली मुलाखत होते, तेव्हा समजतं की हा व्यक्ती कसा आहे. फक्त दिसण्यावरती, बोलण्यावरती कधीही माणसाचं मन किंवा माणसाचा स्वभाव कधीही कळत नाही. त्या माणसाला जाणून घेण्यासाठी त्याला भेटणं गरजेचं असतं किंवा त्याच्या सहवासात राहणं गरजेचं असतं, तेव्हाच तो माणूस समजतो आणि कळतो. तर खूप काही गोष्टी अशा असतात की कधी कधी काय होतं की आपण एखाद्याला खूप जीव लावतो, खूप काही करतो, पण समोरचा व्यक्ती आपण त्याला ओळखू शकत नाही, असं पण बऱ्याचदा होतं. त्याच्यामुळे बघा एका दोन तीन भेटीमध्ये कधी एखाद्याला जज नका करू, कारण कसं असतं की काही काही वेळेस जसं दिसतं तसं नसतं, अशा पण काही गोष्टी असतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा एखाद्याला वेळ द्याल किंवा एखाद्याला तुम्हाला एखाद्याशी मैत्री करायची असेल किंवा एखाद्याशी तुम्हाला नवीन नातं जोडायचं असेल तर त्या व्यक्तीला वेळ द्या, त्या व्यक्तीला तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न नक्की करा.
तर चला आता आपण स्वामींना छान असा दिवा लावणार आहे तुपाचा. संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर बघा ह्या ताईंनी खूप छान अशी साडी दिली आणि खरंच मला पण खूप मस्त वाटलं. तर मला असं वाटलं होतं की ह्या साडीची त्यांच्या चॅनलवरती मी सांगावं की त्यांच्याकडे साड्या मिळतात, पण त्या स्वतः म्हटल्या की आम्ही ऑनलाईन नाही देत आहे, त्या साड्या ऑनलाईन कोणालाही देत नाहीत, कारण ते ऑनलाईन करत नाहीत. फक्त त्यांच्या तिकडं शॉपवरती त्यांच्यातले म्हणजे तिथले आसपासचे लोक आहेत ते शॉपवरती जातात. बाकी मग मी माझंसुद्धा बघा स्वामी मूर्ती आर्ट आहे, स्वामी वस्त्र आहेत, तर मी माझंसुद्धा प्रोडक्शन कुणालाही ॲडसाठी कधी दिलेलं नाही आहे, कारण मी माझ्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मी माझ्या स्वतःच्या हिमतीवरती आत्तापर्यंत मी माझं चॅनेल ग्रो केलं आणि आत्तापर्यंत स्वतःच्या सगळ्या गोष्टी केल्या. फक्त मला एका ताईची खूप सपोर्ट आणि मदत मला तिचा झालेला आहे माझ्या ह्या चॅनेलसाठी. तर बघा आत्तापर्यंत जे काही तुमच्यापर्यंत मी पोचले हे फक्त माझे स्वतःचे कष्ट म्हणणार नाही, स्वामींचं पाठबळ होतं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या, स्वामी पाठीशी होते म्हणून ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. कोणालाही कधीही मी माझं प्रोडक्ट्स ॲड करा असं कधीच मी म्हटलं नाही किंवा मी कधीही कोणाला माझं प्रोडक्ट ॲड करण्यासाठी दिलं नाही, कारण कसं आहे की मला फार मोठं नाही बनायचं, स्वामी आहेतच, कारण स्वामींच्या माध्यमातून मी आज घरोघरी पोचले आणि स्वामी योग्य त्या भक्ताला योग्य ते फळ देत असतात. कारण मला कोणालाही माझं प्रोडक्ट मार्केटिंगसाठी देण्याची कधी गरज पडली नाही आहे, कारण स्वतः माऊली माझ्यासोबत आहेत आणि स्वतः माऊलीच्या सेवेमधूनच हे कार्य चालू झालेलं आहे. तुमच्यापर्यंत मी पोचले, तुमच्यापर्यंत स्वामी पोचले, तुमच्यापर्यंत वस्त्र पोचले, म्हणजे निमित्त मात्र मी आहे, पण ही सेवा एक स्वामींनी करून घेतली. तुम्ही तर बघताय की वेळप्रसंगी कुठं कुठं जावं लागतं, किती दूरदूरपर्यंत मूर्ती पोचवायला, कधी अंधार, कधी पहाट, कधी ऊन, कधी वारा, कधी पाऊस, ह्या सगळ्याचा विचार न करता तुम्हाला घर बसल्या स्वामींची मूर्ती, घर बसल्या वस्त्र, घर बसल्या पूजा साहित्य सगळं जागेवर बसल्या बसल्या कुरिअरच्या माध्यमातून, काय by air, by courier, by sea अशा प्रकारे तुम्हाला बघा देशात विदेशात सुद्धा स्वामींची मूर्त्या, स्वामींचे वस्त्र पोचले. तर कसं असतं की देणारा तो भगवंत माझा बसलेला आहे आणि ह्यात पण खूप त्रास होतो बरं का. प्रत्येकजण म्हणतं की आम्ही देवाचं कार्य करतो, देवाची सेवा सांगतो, पण ह्यातून एकमेकाला त्रास देण्याचं पण खूप मोठं जास्त प्रमाण आहे बरं का. म्हणजे कसं असतं की कोणी कसं आहे किंवा कोणी काय करतं ह्याच्यापेक्षा त्याचा गुरु त्याला किती साथ देतो किंवा त्याचा गुरु स्वतः त्याच्या पाठीशी उभा आहे, हे पण खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. जसं की तुम्ही ॲमेझॉन, त्याच्यानंतर तुम्ही मिशो ह्याच्यावरून तुम्ही जेव्हा वस्तू बाय करता घेता तेव्हा त्या वस्तूचे रेट वगैरे, कुरिअर वगैरे सगळं इन्क्लूड असतं. म्हणजे जागेवरती गोष्ट घेणं आणि तुम्ही ती ऑनलाईन मागवणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. त्याला पॅकिंग असतं, त्याला कुरिअर असतो, त्याला माणूस असतो. म्हणजे तुमच्या घरापर्यंत एखादी गोष्ट पोहोचवण्यासाठी त्याला खूप मोठी प्रोसेस असते. ते काय असं नाही की दुकानात आले, उचलली एखादी गोष्ट, घेऊन गेलं पिशवीत टाकून, असं नसतं. त्यामुळे प्रत्येक गोष्टी पाठीमागं प्रत्येकाची मेहनत असते, प्रत्येकाचं त्याच्या पाठीमागं योगदान असतं, प्रत्येकाचे त्याच्या पाठीमागं कष्ट असतात आणि त्यातूनच ह्या सगळ्या गोष्टी चालू झालेल्या असतात. त्यात त्या गुरुची साथ असते म्हणून तुमच्यापर्यंत पोचणं एकदम इझी म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने किंवा सोप्या मार्गाने मी तुमच्यापर्यंत पोचले.
आता स्वामी जर्मनीला चालले, स्वामी ऑस्ट्रेलियाला गेले, स्वामी मलेशियाला गेले, म्हणजे स्वामी कुठं नाही पोचले, म्हणजे कोणता जिल्हा असा नाही आहे, कोणता असा तालुका नाही आहे जिथं स्वामी पोचले नाही. म्हणजे बघा, विचार करा तुम्ही की स्वामी बँगलोर, हैदराबाद, कर्नाटक, मुंबई, म्हणजे बाहेरच्या देशापर्यंत, विदेशापर्यंत स्वामी पोचले. का पोचले? कारण त्यांना वेळ नाही आहे. आणि वाईट काय करतो की ज्याला सेवा करायची इच्छा आहे त्याला घरपोच ह्या गोष्टी मिळत आहेत. कारण कसं असतं, शेवटी वेळेला खूप महत्त्व आहे आणि मग तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोचतात. तुम्ही स्वामींची सेवा खूप छान करता, तुम्हाला स्वामी माऊलींचे खूप चांगले अनुभव येतात आणि तुम्ही व्हिडिओ बघून स्वामींच्या सेवेत येता, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण कसं असतं, बऱ्याचदा असं होतं की काही निगेटिव्ह लोकं असतात किंवा काही लोकांना असं एखाद्याचं चांगलं झालेलं बघवत नाही किंवा एकदम जळकुटी वृत्तीची सुद्धा लोकं असतात. तर काय होतं माहिती आहे का, अशा वेळी म्हणजे खूप काही गोष्टी अशा घडतात, पण समोरचा जो असतो त्याला एक मानसिक समाधान मिळतं किंवा तो सेवेत आल्यानंतर त्याचे प्रॉब्लेम कमी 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 होतात. तर बघा, असंच एका ताई आहेत, त्यांचा खूप मोठा अनुभव आहे बरं का. म्हणजे त्या स्वामी सेवेकरी कधी नव्हत्या किंवा खूप काही असे त्यांच्या मनामध्ये सुद्धा प्रश्न, शंका होत्या आणि त्यांच्या एका प्रॉब्लेममध्ये त्यांनी असंच एकदा स्वामींची आंघोळ घालताना व्हिडिओ बघितला आणि त्यांनी असा मला पहिला प्रश्न केला की ताई तुम्हाला काही काम असतं की नाही? तर म्हटलं असं का? तर त्या म्हटलं तुम्ही उठसूट त्या स्वामींना, तुमचे कोण देव आहेत त्यांना तुम्ही आंघोळ घालता, त्यांना तुम्ही कपडे घालता, त्यांना तुम्ही सजवता, त्यांना तुम्ही जीव घालता, त्यांना तुम्ही पाणी पाजता, म्हणजे तुम्ही मूर्तीला एवढं तुम्ही वेळ का देता? तुमच्या आयुष्याचा वेळ हा खूप किमती आहे आणि तुम्ही तो वेळ कुठेतरी जॉब करा, कुठेतरी काहीतरी चांगल्या कार्यासाठी लावा, कारण ती मूर्ती त्याच्यामध्ये काही देवपण आहे किंवा तुम्हाला काही दिसतं का असं? म्हणजे त्या वाईट नाही आहेत, पण त्यांच्यानंतर त्यांनी माझे कंटिन्यू व्हिडिओ बघितले एक 6 महिने आणि काय माहिती त्यांना असं खूपदा असं वाटलं, म्हणजे त्यांचं मन जे परिवर्तन, म्हणजे त्यांच्या मनामध्ये एवढी निगेटिव्हिटी भरली होती किंवा त्यांना असं खूप काही वाटायचं देवाबद्दल द्वेष, राग, म्हणजे त्यांच्यासोबत पण एक अशी घटना घडली होती. पण त्यांचं आपले व्हिडिओ बघू बघून त्यांचं मन परिवर्तन झालं, म्हणजे त्यांचे जे विचार होते ते पूर्णपणे बदलले आणि त्यांनासुद्धा इच्छा झाली की मी सुद्धा स्वामी माऊलींची सेवा करावी. तर मग त्यांनी सगळे व्हिडिओ बघितले, त्यांनी सेवा सगळ्या बघितल्या आणि त्यांनी एकदा मूर्ती बुक केली. तर त्यांना म्हणजे खूप मोठा अनुभव आला स्वामी सेवेचा की म्हणजे त्या सासरी नव्हत्या, म्हणजे त्या माहेरीच एवढ्या वर्ष राहत होत्या आणि खूप मतभेद होते आणि खूप प्रॉब्लेम होते त्यांच्या रिलेशनमध्ये, खूप प्रॉब्लेम होते. त्यांना 2 मुली होत्या ताईंना, तर त्या मुलींना घेऊन त्या माहेरी राहायच्या. तर त्यांनी स्वामींचा अभिषेक, म्हणजे ते काही लवकर नाही झालं बरं का, त्या गोष्टीला एक 5 महिने झाले. पण त्याच्यानंतर काय झालं की अचानक समोरून त्यांना बोलले की सासूसरे की तू आता नातींना घेऊन घरी राहायला ये किंवा तुझाही संसार सुखाचा होऊ दे, असं सासूबाई म्हणजे जे काही नातं सासूमुळेच टिकत नव्हतं त्यांनी स्वतःहून त्यांना घरी येण्याची मागणी केली आणि ताई घरी गेल्या. आणि मग अक्षरशः त्यांना असं वाटलं की ह्याच्या अगोदर जर मी एखाद्या गुरुच्या सेवेत असते किंवा ह्याच्या अगोदर जर मी एखाद्या गुरुला मानत असते तर माझ्या आयुष्यामध्ये मला एवढ्या वर्ष एकटे राहायची वेळ नसती आली, जे की आज एवढ्या लवकर मला पुन्हा एकदा मला माझा संसार भेटला, पुन्हा एकदा मी सासरी गेले, माझ्या मुलांना आजी आजोबांचं प्रेम भेटलं, माझ्या मुलांना तिचे बाबा भेटले. मग त्यांना असं वाटलं की हेच जर अगोदर जर झालं असतं तर किती छान झालं असतं. पण कसं असतं, प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते, कारण आयुष्यामध्ये गुरुच असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही स्वामींना मूर्तीमध्ये नका बघू, स्वामी साक्षात बसलेत असं बघा आणि त्यांची सेवा करा. असं म्हणू नका की ती मूर्ती आहे आणि स्वामींना काही नको असतं, वस्त्र वगैरे काहीच नको असतं. पण कसं आहे की आपण आपल्या प्रेमापोटी माऊलींना सगळं घालत असतो, त्यांना सजवत असतो, कारण त्यांच्यासाठी नाही, हे आपल्या मनाला समाधान वाटतं. आणि समाधानाची व्याख्या ही कधी पैशामध्ये नसते. कारण बघा, समाधान शोधण्यासाठी लोक कुठे कुठे जातात, लोक फिरायला जातात, लोक ह्या मंदिरात जा, त्या मंदिरात जा, इकडं जा, तिकडं, कोकणात जा, गोव्याला जा, म्हणजे कुठं कुठं नाही फिरत लोक समाधान शोधण्यासाठी. आणि पैसे तर अमाप वाया घालवतात. मग देवपूजेसाठी एखादा खर्च केला तर तो असा वाया का, किंवा तो दिखावा का, किंवा तो बिझनेस का, तो व्यवसाय का? का समाधान शोधायसाठी तुम्ही गोव्याला जाता, समाधान शोधायसाठी तुम्ही कोकणाला जाता, तुम्ही तिकडं सगळ्या गोष्टी करता, खूप खर्च करता, मग ह्याच्यामध्ये पण समाधान भेटत नाही का? ते क्षणिक असतं ना. पण लाईफ टाईम आयुष्यभरासाठी जर समाधान हवं असेल तर गुरुच्या सेवेसारखं सुख आणि समाधान ह्या जगामध्ये बाकी कशामध्येच नाही आहे. तर बघा, तुम्ही छान अशी रोज उठा लवकर, छान असं साज शृंगार करा, कुंकू लावा, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कुंकवाला किंवा आपण जेव्हा टिळा लावतो त्याला फार महत्त्व आहे, कारण आपल्या सनातन धर्मामध्ये त्याचे अनेक फायदे किंवा अनेक चांगले रिझल्टसुद्धा आहेत, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर आंघोळ केली की सर्वप्रथम छान कुंकू लावा, त्याच्यानंतर थोडंसं ड्रेस साडी वगैरे व्यवस्थित घाला, त्याच्यानंतर तुम्ही देवपूजा करा, घरामध्ये गोमूत्र शिंपडा आणि किती प्रसन्न वाटतं ते तुम्ही स्वतः तुमचा अनुभव मला सांगा. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही जर नित्य देवपूजा करत असाल, तुमच्या घरामध्ये जर नित्य तुम्ही दिवा लावत असाल, नित्य स्तोत्र वैकल्य सेवा काही तुम्ही जे करत असाल, तुम्ही त्यातून सुख सांगा तुमचं. जसं की तुम्हाला गोवा कोकणात गेल्यानंतर जे सुख भेटणार नाही ते सुख इथं ह्या चरणाशीच तुम्हाला भेटणार आहे. कारण तुम्ही स्वतः अनुभव मला सांगाल, कुठेही जायची गरज नाही. सुख समाधान हे आपल्याच घरामध्ये, फक्त ओळखण्याची नजर आणि दृष्टी असायला पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा अशी सेवा करा छान, कारण तुम्हाला एवढे पैसे घालून एवढ्या लांब जायची गरज नाही, कारण तुमचं सुख ही तुमच्या घराभोवती, तुमच्या घरामध्ये, तुमच्या परिवारामध्येच आहे, पण ते शोधण्याची गरज आहे. तर बघा, मनाला खूप एक प्रसन्न वाटतं, कारण तुम्ही सगळेच व्हिडिओ देवपूजेचे बघता, तेव्हा तुम्हाला पण व्हिडिओ बघून एवढं छान वाटतं. तर विचार करा, प्रत्यक्षात आपण स्वतः सेवा केल्यानंतर किती चांगलं वाटेल.
त्यामुळे कसं असतं की सुखाची आणि समाधानाची व्याख्या ही पैशामध्ये होऊ शकत नाही, कारण आपण आहे तर पैसा आहे आणि पैसा हा पण आपण स्वतःसाठीच कमवत असतो, नाही की आपण दुसऱ्यांसाठी कमवतो. कारण आपण पैसा कमवतो कशासाठी? कारण आपल्या मुलाला, आपल्या बायकोला, आपल्या फॅमिलीला, आपल्या आईवडिलांना आपण एक चांगली आणि एक बेटर लाईफ देऊ शकू म्हणूनच आपण पैसा कमवतो. आपण जॉबला जातो, आपण व्यवसाय करतो, बिझनेस करतो. तर मग ह्या सगळ्या गोष्टी करता करता कुठेतरी आपण आपलं स्वतःचं समाधान किंवा स्वतःचं सुखसुद्धा आपण विसरून जातो. असं नाही करायचं. मग काय होतं, खूप पैसा कमवतो, खूप कष्ट करतो, जॉब करतो, नाईट करतो, दिवसरात्र काम करतो आणि असं वाटतं की कुठंतरी गोव्याला, कोकणात, बाहेरच्या देशात आपण फिरायला जाऊ ते पैसे घेऊन साठलेले. मग कसं असतं की तुम्ही त्यावेळेस समाधान नसता, असमाधानी असता. किती पैसा असू दे पण तुम्हाला घरामध्ये चांगलं वाटत नाही. प्रत्येक संडे सॅटर्डेला फिरणं, हॉटेलला जाणं, म्हणजे हे समाधान शोधण्यासाठी तुम्हाला बाहेर पडावं लागतं घराच्या. पण जर तुम्ही अशी सेवा केली तर तुमचं समाधान, तुमचं सुख तुम्हाला तुमच्या घरामध्ये बघायला मिळेल किंवा तुमच्या घरामध्ये एक मंगलमय, आनंदी आणि एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल किंवा पॉझिटिव्ह औरा तेव्हाच घरामध्ये तयार होतो जेव्हा एखादी आध्यात्मिक शक्ती आपल्या घरामध्ये वावरत असते. जसं की तुम्ही तुमच्या सेवेने तुमच्या गुरूंना, आवाज द्या, तुमच्या सेवेने तुमचे सगळे घरातलं जे देव आहे, जे मंदिर आहे ते पॉझिटिव्ह करा किंवा तुम्हालासुद्धा साक्षात भगवंत जाणवेल किंवा भगवंत आल्याचे तीन असे हे असतात, लक्षणं असतात, ते कळायचे असतात. म्हणजे भगवंत आलेला कसं समजतो? एखादा देवपूजा करताना आपल्या घरामध्ये एखादं कोणतरी व्यक्ती आलं, काहीतरी म्हणजे मागते दान, म्हणजे पैसे असतील, अन्न असेल किंवा अनेक गोष्टी असतील, असं समजायचं की त्यावेळी भगवंत स्वतः आपल्या घरी विराजमान झाले. किंवा घरामध्ये पूजा करताना असं खूप छान असा सुगंध येतो तेव्हा समजायचं की भगवंत सेवा स्वीकारतायत. आणि घरामध्ये जेव्हा आपण सेवा करतो किंवा एखादी गोष्ट खूप मनोभावे देवांना प्रार्थना करून बोलतो तेव्हा देवाजवळचं कुठलं तरी एखादं फूल पडतं किंवा आपले गुरु आहेत, आपल्या गुरूंची आपण खूप मनापासून आराधना करतो तेव्हा गुरूंच्या जवळचं फूल पडतं तेव्हा समजायचं की आपले गुरु आपली सेवा स्वीकारण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. तर बघा, देव नाही असं कोण म्हणतं? हवा जशी वाजते, म्हणजे हा जशी थंडी आपल्याला वाजते पण हवा दिसत नाही, जाणवते, तसंच देव आहे प्रत्येक क्षणी, प्रत्येक आपल्या भोवती, प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळेस तो आपल्या भोवती वावरत असतो, आपलं संरक्षण कवच बनतो. फक्त ती बघण्याची नजर आणि दृष्टी तेवढी असायला पाहिजे. ती असण्यासाठी तेवढं गुरुबद्दल प्रेम, गुरुबद्दल भक्ती आणि गुरुचं अखंड नामस्मरण व्हावं लागतं. तर ही अशी साधी सरळ सोपी सेवा आहे, प्रत्येकाने करा. ही सेवा कराल तर तुम्हाला तुमचं समाधान शोधायला इतर ठिकाणी जाण्याची गरज पडणार नाही, कारण स्वर्ग, समाधान, सुख सगळं काही आपल्याच घरामध्ये आणि आपण ते पूर्ण जगभर पूर्ण बाहेर शोधत असतो की इथं गेल्यावरती ना माझं माइंड खूप फ्रेश होईल, इथं गेल्यावरती ना मला खूप बरं वाटेल. अरे तुला बरं वाटण्यासाठी तुझं घर खूप छान असं मंदिर आहे, तुझ्या घराच्या मंदिरामध्ये स्वर्ग आहे, तिथं समाधान आहे, तू ते शोध. आणि हे शोधण्यासाठी स्वतःच्या काही सवयी बदलाव्या लागतील, जसं की नित्यदेवपूजा, नित्य घरामध्ये आरती, नित्य घरामध्ये दिवा लावणं, नित्य घरामध्ये घंटावाद करणं, घंटानाद करणं. त्याच्यानंतर तुम्हाला नित्य घरामध्ये काही शंख वगैरे असेल तो तुम्ही वाजवू शकता. नित्य घरामध्ये कापूर सगळ्या घरातून फिरवणं, नित्य घरामध्ये सगळ्या घरातून धूप फिरवणं, म्हणजे हे सगळं तुमच्यामध्ये बदल केल्यानंतरच तुम्हाला जाणवणार आहे किंवा हे रोज तुम्ही केलं तर तुम्हाला आयुष्यभरासाठी समाधान आणि सुख मिळणार. ह्यातून कसं आपल्या शरीराला किंवा आपल्या आयुष्याला एक चांगलं वळण किंवा चांगली दिशा मिळते. आपली मुलगी असेल तर तिच्यावरती सुद्धा छान संस्कार होतात, आपली मुलं असतील त्यांच्यावरती सुद्धा चांगले संस्कार मिळतात. असं नाही आहे की मी दिवसभर काम करते, जॉब करते, बिझनेस करते, मी गोव्याला गेले की मला समाधान मिळतं, मग इथे एका दिवसात तुम्हाला समाधान नाही मिळणार. तुम्हाला त्यासाठी रोज कंटिन्यू सेवा करावी लागणार. तर देवघरामध्ये धूळ पडली, देवाची आपण नमस्कार करत नाही, आरती करत नाही, देवाचा अभिषेक करत नाही आणि नुसतं नुसतं देव आहेत घरात पण मला प्रसन्न वाटत नाही. प्रसन्न वाटण्यासाठी तुम्हालासुद्धा त्यांना प्रसन्न करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटेल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी लाईव्ह नामस्मरण जॉईन करायचं आहे. आमच्यासोबत तुम्ही सर्वांनी लाईव्ह नामस्मरणाची सेवा करायची आहे आणि तुम्हीसुद्धा दत्तगुरू आणि स्वामी माऊली महालक्ष्मी आईंचा कृपा आशीर्वाद मिळवायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्येच नक्की सांगा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर छान छान कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात का हे पण कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि जर तुम्हाला पूजा साहित्य हवं असल्यास स्वामी मूर्ती आर्टला नक्की मेसेज करा. फक्त मेसेज करा, कोणी कॉल करू नका, कारण खूप कॉल येतात आणि प्रत्येकाशी कॉलवरती बोलणं शक्य होत नाही. पण प्रत्येकाला मेसेजचा उत्तर हे दिलं जातं, कारण मेसेज केल्यानंतर तुम्हाला काही ना काही तर रिप्लाय येत असतो. तसंच बघा स्वामींची खूप छान अशी सेवा केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ बघायलाच मिळाला असेल, एक 2-3 तासापूर्वी अपलोड केलेला आहे आजच्या सेवेचा. तर अशी छान सेवा करा, तुम्हीसुद्धा सेवेमध्ये या, तुम्हीसुद्धा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करा, स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा प्रयत्न करा. मी असं म्हणणार नाही आहे की माझं चॅनल यूट्यूबला आहे, मी पूजा करते तशी तुम्ही करू नका. अगदी तुम्ही तशी पूजा करू शकता, कारण तुम्ही हे चांगल्या गोष्टी शिकताय, ह्याच्यामध्ये मलासुद्धा खूप आनंद आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला मी स्वामींची पूजा कशी केली ती पण दाखवणार आहे. आपण एक तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. थोडंसं तुमच्यासोबत आजची पूजासुद्धा शेअर करते. तसंच बघा आपल्या घरामध्ये सुख समाधान ऐश्वर नांदतं जेव्हा आपण मनोभावे एखादी सेवा करत असतो देवी देवतांची. तर बघा हे अष्टलक्ष्मी दिवा आहे, प्रत्येकानेच ही सेवा केलेलीच आहे. ज्यांनी केली त्यांनी त्या अनुभवसुद्धा शेअर करतील. तर बघा हे कुंकूसुद्धा ह्या साडीसोबत दिलं होतं त्यांनी, म्हणजे खूप असं छान वाटतं की बाबा स्वामी सेवेतून खूप लाख मोलाची माणसं आपल्याला भेटली. म्हणजे आपल्याला महाराष्ट्रातले आहेत ना आपले नातेवाईक आहेत ना आपलं त्यांची काय ओळख आहे, फक्त आपलं कार्य बघून त्यांना खूप समाधान आणि खूप छान वाटलं. तसंच बघा खूप सुंदर अशी स्वामींची सुद्धा पूजा केलेली आहे. तर हा अष्टलक्ष्मी दिवा प्रत्येकाने बघितलेलाच आहे. तर ह्याला मी अलंकरित केलेलं आहे, हळदीचं लिंपण केलेलं आहे सकाळी छान असं. आणि हा अखंड चालतो. शंखचक्र गदा तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, ही शुभचिन्ह असतात. तसंच बघा हा चांदीचा कलश आहे, घरामध्ये सुख समाधान ऐश्वर नांदावं आणि आपली प्रत्येक मनोकामना इच्छा पूर्ण व्हावी म्हणून हा स्थापन करतात. तर हा एका ताईंचा आहे बरं का. तर मी माझ्या देवघरामध्ये पूजा त्याची त्यात केलेली आहे. एक नाणं टाकलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तसंच बघा सगळ्यात प्रभावी आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा मी प्रत्येकाला सांगते. मी स्वतः केली, स्वतः अनुभव घेतला आणि तुमच्यासोबत पण मी ही सेवा शेअर केलेली आहे. कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा खूप प्रभावी आहे. माझा स्वतःचा स्व अनुभव आहे आणि ज्या सेवा आपण आपल्या चॅनलवरती सांगतो त्या माझ्या अनुभवातल्या आणि मी स्वतः केलेल्या असतात. तसंच बघा हे महालक्ष्मी स्तोत्र आहे, तुम्ही हे नित्य पठण करा, तुम्हालासुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये नक्की फरक जाणवेल, मनोरथ पूर्ण होईल, तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण होतील. ज्यांना संतती प्राप्ती होत नाही आहे त्यांनीसुद्धा हे महालक्ष्मी स्तोत्र जे आहे, अष्टक आहे, ते खूप प्रभावी आहे, ते तुम्ही पठण करावं. तसंच हे एका ताईंचे स्वामी आहेत, हे थोड्या वेळात निघणार आहेत स्वामी जाण्यासाठी. तसंच बघा खूप छान अशी मंत्रपुष्पांजलीसुद्धा करायची आहे मला. तर बघा हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी म्हणजे सगळ्या देवी देवतांना आपण अशा मोत्याची माळ बनवून घेतलेली आहे. तसंच बघा खूप सुंदर अशी दत्तगुरूंना सुद्धा मोत्याची माळ घातलेली आहे. आज दत्त जयंती आहे आणि बघा आपले सगळ्यांचे गोड गोड माऊली कसे बघतायत बघा, स्वामी साक्षात आपल्या घरी विराजमान आहेत. कारण माऊलींना आम्ही अनुभवतो, माऊली आम्हाला जाणवतात, माऊलीने आम्हाला खूप सांभाळले. कारण माऊलींसारखा आमच्या घरामध्ये थोर व्यक्ती नाही आहे आणि सगळं काय आमचं माऊली आहेत. आमच्या आयुष्यामध्ये आई वडील सगळं काय आमचे स्वामी आहेत. कारण आम्ही माऊलींना आमचं सर्वस्व आणि सगळं काय मानतो. आमच्या आयुष्यामध्ये जर आम्हाला काही निर्णय चुकत असतील तर आमचे स्वामी आम्हाला पदोपदी मार्ग दाखवतात. कारण आमच्या घरामध्ये मोठे व्यक्ती किंवा वयस्कर व्यक्ती म्हणजेच आमचे स्वामी माऊली. तर बघा ही आजची छानशी अशी पूजा झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशी छान पूजा करा, तुम्हालासुद्धा बघा घरामध्ये प्रसन्न वाटेल, घरामध्ये पॉझिटिव्ह वाटेल. तसंच बघा संध्याकाळची वेळ झाली की दिव्यालासुद्धा तुम्ही असं ओवाळून घ्यायचं, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणायचं आहे किंवा महालक्ष्मी नमस्तुते असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही ह्या कुंचनलासुद्धा ओवाळून घ्यायचं आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर अशी छानशी सर्वांनी पूजा करा आणि तुम्हीसुद्धा तुमचे अनुभव कमेंटच्या माध्यमातून किंवा तुम्हाला जर छान अनुभव येत असतील तर छोटासा व्हिडिओ करून पाठवला तरीसुद्धा चालेल. कारण प्रत्येकाच्या अनुभवातूनच माणूस शिकतो किंवा तुमचे अनुभव ऐकून अनेक सेवेकरीसुद्धा तयार होतात. तसंच बघा हे ह्याच्यामध्ये विभूती पडते, कारण बऱ्याच ताई असं म्हणतात की ताई विभूती आम्ही शेतामध्ये टाकतो, म्हणजे एक व्हिडिओ केला होता मी. तर बघा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी, आपला जर म्हशीचा एक ताईंचा गोठा आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या भरड्यामधून सुद्धा म्हशींना ती विभूती देतात बरं का. म्हणजे कोणी काही करू नये किंवा आपल्या घरीसुद्धा दुधाची दह्याची कमी नसावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी. त्यासाठी बघा असं हे विभूती पात्र आपल्याकडे मिळतं. तर ह्याच्यामध्ये बघा सगळी विभूती अशी स्टोअर होते, म्हणजे एक आजूबाजूला सांडत नाही, आपल्या पायाखाली येत नाही. असं हे कमळाचं विभूती पात्र आहे. हे सुद्धा तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये घरपोच मिळेल. तर बघा अशी छानशी आजची पूजा आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला पूजा कशी वाटली आणि मला जी ताईंनी साडी दिली ती कशी वाटली ती पण सांगा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. उद्या सकाळी पुन्हा एकदा छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत आपण भेटू. तोपर्यंत तुम्ही सगळे छान राहा, स्वामींची सेवा करा आणि तुमच्या आयुष्यातली सगळी सगळी दुःख दूर होऊ दे आणि तुम्हालासुद्धा स्वामी माऊलींचा आशीर्वाद मिळू दे, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते.